चला हवा येऊ द्याच्या माध्यमातून लातूरमध्ये विश्वजीत गायकवाडची हवा. लातूरचे माजी खासदार सुनील गायकवाड यांचे पुतणे व MSRDचे प्रमुख अनिल कुमार गायकवाड यांचे सुपुत्र, उच्च शिक्षित असून विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणारे, समाजकार्याची आवड असलेला तरुण, राजकारणात 80% समाजकारण व 20% राजकारण करत हा नवा चेहरा चमकताना दिसतो आहे. 27 फेब्रुवारी रोजी लातूरमध्ये झालेल्या चला हवा येऊ द्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून विश्वजीतच्या नावाची हवाच एक प्रकारे तयार झाल्याचं दिसून येत आहे. त्याला दुजोरा म्हणून भाजपाचे युवा नेते अरविंद पाटील निलंगेकर यांनी तुम्ही एबी फॉर्म आणा, त्याला निवडून आणायची जबाबदारी आमची असं सुद्धा सांगितलंय. लातूरच्या राजकारणात या नवीन चेहऱ्याला संधी मिळाल्यानंतर चांगला विकास होईल अशी अपेक्षा लातूरकरांमध्ये निर्माण झाली. चला हवा येऊ द्याच्या कार्यक्रमामधून विश्वजीतने अनेकांची मने जिंकली.